करतात. आज जो आपण त्यांना नैवेद्य दाखवतो आपल्या पूर्वजांना, हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचतो हे आपलं शास्त्र आहे. पण दोन चार पुस्तक वाचून येड्यावाणी करणारे जे वाढलेत ते प्रश्न करतात. मला एक जण म्हणला, इथला नैवेद्य तिथं पोचतोच कसा? मी म्हणलं कसा पोचतो सांगतो तुला, तुझ्याकडे मोबाईल आहे का? म्हणलं आहे ना. मोबाईल नाही असा माणूसच नाही आता. आणि म्हणलं लाव मुंबईला फोन. एक मिनिट बोलल्यावर म्हणलं ठेवू फोन, तू कुठं? म्हणलं मी सुप्यात. फोन कुठं लावला? मुंबईमध्ये. म्हणलं हिथून लावलेला फोन मुंबईत लागतो कसा? तो माणूस तुझ्यापाशी आला का नाही? तू त्याच्यापाशी गेला का नाही? तुमच्या दोघाचा संवाद कसं काय झाला? तो म्हणला संवाद झाला, तो माझ्यापाशी आला नाही, पण ही अदृश्य रेंज आहे. म्हणलं ती जशी अदृश्य रेंज आहे तशी ही सुद्धा अदृश्य रेंज आहे. अरे मोबाईल माणसाने निर्माण केला तरी त्याचा कल्पना आपल्याला कळत नाही. ह्या देवाच्या कल्पना सृष्टीतला कायदा माणसाच्या बुद्धीच्या पलीकडला, जिथं आपली बुद्धी संपते तिथे देवाची सुरू होते. नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचतो या शब्दाचा अर्थ नैवेद्य असा हवेतून जाताना दिसणार नाही. नैवेद्य अर्पण करताना आपल्या अंतःकरणात जो भाव आहे तो भाव त्यांच्यापर्यंत पोहोचतो, ती श्रद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि मग ते आशीर्वाद देतात. कोण म्हणतं शास्त्र नाही? तुकोबाराय वैकुंठाला निघाले की नांदुरकीचं झाड हलतंय, पाहिलं नाही झाड. खोटं वाटलं तर बिजाला जाऊन बघा 12 वाजता. आणि आणखी त्याच्या पुढचं सांगतो, आळंदीवरून ज्ञानोबाराय पंढरपूरला निघाले की ज्ञानोबारायांच्या मंदिराला निर्जीव कळस हलतोय. ज्ञानोबारायांची ताकद आहे मायबाप. हा, कधीतरी या प्रस्थानला नाही नाही तिकडे बोंबलत फिरण्यापेक्षा जरा देवधर्म करीत जावा, वारी वगैरे कधीतरी जरा चांगलं पाहायला येत जावा. आणि नाही येणं झालं तर कीर्तन संपल्या युट्यूबला टाका माऊली प्रस्थान सोहळा. सगळ्या न्यूज चॅनलने त्याचं चित्रीकरण केलं, सोशल मीडियावर त्याच्या व्हिडिओत असा कळस हलतोय. कस काय हलतो? ज्ञानोबाराय समाधीतून बाहेर निघाले की लहरी प्राप्त होता. सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. त्या लहरीच्या जोरावर असा कळस सुद्धा हलतो. हा वारकरी संप्रदायाचा महिमा आहे, हे संत चरित्र आहे, ही श्रद्धा आहे, ही तर अंधश्रद्धा नाही. तसं या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये सुद्धा हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि ते आशीर्वाद देतातच. त्याच्यासाठी आजचा कीर्तन सोहळा विडवलं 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 विडवलं. आणि देव तुकोबारायांच्या रूपामध्ये देहूनगरीत प्रवेश करतात. आणि देव भक्ताचं काम करताना लाजत नाही. प्रत्येक भक्ताच्या घरी काम केलंय. कुठं काम केलंय? जय हो जय हो, क्या बात. हा हा हा.
अनन्य भक्ती भावे निळावंती त्याचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळवंती त्याचे पाय.
असे कित्येक उदाहरणे नाथबाबांच्या घरी काम केले. कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावी निळा वंदी त्यांचे पाय. तर देव तुकोबाराय झाले. देवनगरीत प्रवेश, गावात चर्चा, म्हणजे तुकोबारायांच्या आई वडिलांचं पुण्यस्मरण आहे. भगवंत घरी गेले तुकोबाराय. तुकोबाराय डोंगरावर देवच. जिजाबाईचा आनंद आता म्हणले बरं झालं, जीवा जीवाला महाराज आले. कीर्तन सुरू झालं. तुकोबारायांचं कीर्तनात लक्ष नाही, बाकीचंच नियोजन, स्वयंपाकाचं नियोजन, पाहुणीची बसायची व्यवस्था. जिजाबाई म्हणायची कीर्तन म्हणले आमच्या मालकाला दिवस कळत नव्हता, रात्र कळत नव्हती, आज तुकोबारायांचं कीर्तनात कसं काय लक्ष नाही. तिला वाटायचं सासूबाईच्या पुण्यतिथी दिवशी माझ्या मालकाला संसार कसा करायची ह्याची अक्कल आली. ती म्हाताऱ्याच्याच फोटोच्या पाया पडायची, आई माझ्या मालकाला असं संसारात चिकटून ठेवा, महिन्याला पुण्यतिथी घालीन. म्हातारी म्हणायची ते तुझा मालक नाही, ते जगाचा मालक आहे, पण मला आता बोलता येईना कारण मी वैकुंठवासी झाले ना आता. आईला आनंद वाटायचा माझ्या पुण्यतेला देव आले. बरं ते आईंच्या पुण्यतेला देव आले आणि हे आईंच्या पुण्यतेला देव नाही येणार. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, माझे भक्त गाते जेथे नारदा मी उभा, तेथे तयापाशी पांडवा मी हरपला घेऊ सवा, जेत नाम घोष बरवा करीती माझा. तिथं भगवंताच्या नामाचा जयघोष आहे, तिथं भगवंत याही पुण्यस्मरणाला भगवंत आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. सगळा सोहळा पार पाडला. वारकरी जेव्हा बसले, भगवंतानी पात्र वाढले, पदार्थ वाढले, भांडी उचलली, भांडी धुतली. संध्याकाळी 5-6च्या दरम्यान म्हणतात आवले ज्याची भांडी वगैरे आणली होती त्याची पोच करून येतो, आता आपली जबाबदारी सगळं आवरलंय आता. हे तुकोबाराय गावातून बाहेर निघले आणि ओरिजिनल तुकोबाराय गावात शिरले. तुकोबारायांच्या मनात आता एकच चिंता, आता जिजाबाई काय बोलून सांगतेत ना, पुण्यतिथी तिच्या आई साहेबाची नाही ना, माझ्या आई साहेबाची, तिला आनंद मला लक्ष नाही, मोठं संकट आले, भगवंता कसं तारायचे ते तारा. नाराज अंतकरणाने तुकोबाराय घरात प्रवेश करणार. जिजाबाईने घरातच आवाज टाकला, थांबा म्हणले घरात येऊ नका. तुकोबाराय म्हणले घरात बी घ्याय नका काय. महाराजांना बाहेरच उभा केला ना. आई साहेब घरातून बाहेर आले आणि पंचारतीचं ताटन महाराजांची आरती सुरू केली. तुकोबाराय म्हणले आरती मुद्दामून करते काय ना, कारण महिलांची तत्व आपल्या लवकर डोक्यात येत नाही, त्यांच्या डोक्यात एक आणि मनात तिसरंच असतं. मालकाला वाटतं मालकिनीचं माझे असले प्रेम आहे, तुमचा भ्रम आहे, त्यांचं खरं प्रेम त्यांच्या भावावर असतं. लिहून घ्या 500च्या स्टॅम्पवर, मालकापेक्षा भावावरच जास्त प्रेम. संसार बघा किती चिकट्यानं करतात. संसार करताना तेलात तर पैसे काढताना, मिठातलं काढताना, जिरीतलं काढताना, मौरीतलं काढताना, नवऱ्याच्या खिशातलं काढताना पैसे काढताना, गल्ला गोळा करताना, माहेरला जात्यान, साडी घेताना का गावाला सांगतात माझ्या भावानं घेतली, घेईन ना.
आणि परत मालकाला साडी दाखवते इकडं आल्यानंतर, भावानं साडी घेतली आणि ते म्हणतो छान आहे यार, तुझाच माल आहे, कपडे धुत आणि नोटा कुठं गायब होत्या तर हे जरा बघत जा. असल्या तर ह्या बहिणी तर बहिणी नुसत्या बहिणी राहिल्या ना, त्या लाडक्या बहिणी झाल्या तर इथं. हा, 9-9 हजार घेऊन कीर्तनाला आले तर इतक्या सोप्यात का ह्या बहिणी? 10:30 आला का पुढचा आला का? एक हप्ता लेट झाला तर फार मरायला लागल्या होत्या. मलाच काय काय फोन करायच्या, माऊली पुढचा हप्ता कधी? आता म्हणलं मी मंत्रिमंडळात आहे का? त्यांचा तर विस्तार पिस्तार होऊन दे ना म्हणलं, त्यांची बी इतकी आल्या तर त्यांनाच कळाना कोणाला बसवा आणि कोणाला रसवाव. बहिणीने इतका टच्चून आशीर्वाद दिला की भावांना सुद्धा विश्वास नव्हता इतका विश्वास टाकत्यान म्हणून. लाडकी बहीण दाजी मेला कागद वागू वागू जाशी तू ते घरी जास, त्याला वाटायचं तेवढंच प्यायला पिला होत्या ना आपल्याला. पण दीड तुला कुठे महिन्याला पुरत असतात का? तुझं वन डेचं टार्गेट आहे मित्रमंडळी प्यायला बसल्या आणि तुला महिन्याला कसं दीड मध्ये पुरण बाबा? लाडके बहीण चांगली योजना आहे, आता शेवटपर्यंत ठेवली पाहिजे. आता परत म्हणजे निकष लावायचे, गाड्यावाले काढा आणि जमिनीवाले काढा. आता येड्यावानी करू नका. बहिणीने तुम्हाला भरभरून दिलंय, आता बहिणीला बी भरभरून द्या. विठ्ठल. बहिणीचं भाव प्रेम असतंच आणि ही बहीण लाडकीच असते. आणि बहीण किती लाडकी असते ज्ञानोबारायांना विसरा. अहो राग आल्यावर ताटीचा दरवाजा बंद केला, निवृत्ती दादा थकले, सोपान काका थकले, पण माऊलीने दरवाजा उघडला नाही. ज्यावेळेस लाडकी बहीण पुढे आली, मिथ्या कल्पना मागे सारान ताटी उघडा, मुक्ताबाईने विनंती केल्या, ज्ञानोबा बाहेर येतात. हे बहीण भावाचं प्रेम आमच्या वारकरी संप्रदाय जगाला शिकवलंय. बहीण भावाचं प्रेम जरूर असावं मायबाप, आणि त्या नात्यामध्ये पैशापेक्षा जिव्हाळ्याचा विषय असावा. सध्या पैशामुळे नाते तुटत चालले मायबाप. जमिनीला मार्केटला बहीण भावाच्या प्रेम सुद्धा दुरावा होत चालला. असं न करता पैसा आज असेल उद्या नसेल, पण आयुष्यभर नाते टिकवा. विडवलं.